जय महाराष्ट्र मित्रांनो, Amanthi motor driving school मध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज मी तुम्हाला काहीतरी वेगळं सांगणार आहे. वेगळं म्हणजे काय, काहीतरी लक्षात ठेवा, प्रत्येकाला आपला बिझनेस काहीतरी स्टार्ट इच्छा असते. त्यांच्यासाठी ज्यांना काहीच माहित नाही, जे ड्रायव्हिंग स्कूल ओपन करायचं म्हणतात ते, त्यांच्यासाठी काय करावं लागतं ड्रायव्हिंग स्कूल ओपन करण्यासाठी सोप्या पद्धतीत सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवा. ती कुणी सांगितलं नसेल तुम्हाला, त्या पद्धतीत मी तुम्हाला सांगणार आहे. आज ड्रायव्हिंग स्कूल ओपन करण्यासाठी पहिली गोष्ट तुम्हाला लागणार आहे अडीचशे ते तीनशे स्क्वेअर फूट गाळा, लक्षात ठेवा. दुकान, ते दुकान असं लागणार आहे तुम्हाला की आतमध्ये टॉयलेट बाथरूम हवं अटॅच, लक्षात ठेवा. साईन बोर्ड चिन्ह हे लागणार आहे तुम्हाला, टूल किट लागणार आहे, फर्स्ट एड किट लागणार आहे, लक्षात ठेवा. एक पीसी लागेल तुम्हाला, पीसी लागेल, डॉक्युमेंट ठेवण्यासाठी एक कपड लागेल, लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे इंजिन फोर स्ट्रोक, लक्षात ठेवा. फोर स्ट्रोक इंजिन पेट्रोल हे असतं, हे अमेझॉनवर मिळतं तुम्हाला, लक्षात ठेवा. त्यानंतर साईन बोर्ड लागतो, चिन्ह ते लक्षात ठेवा. आणि अशी फाईल तयार करायला लागती. ती फाईल म्हणजे काय असते ते तुम्हाला दाखवतो, खूप जण दाखवत नाही. Amanthi motor driving school ते तुम्हाला दाखवतो आता फाईल काय असते. ही फाईल आहे, लक्षात ठेवा. हे लागणारे साहित्य, अशी फाईल तयार करायची. फाईल मध्ये काय काय डॉक्युमेंट अटॅच करायचे, कसे अटॅच करायचे ते तुम्हाला दाखवतो. हा बघा, नवीन मोटर ड्रायव्हिंग स्कूल चालू करण्यासाठी तपशील, लक्षात ठेवा. अर्ज असतो, जो अर्ज कुठला, नवीन फॉर्म एम एस काढण्यासाठी, एम एस फॉर्म काढण्यासाठी तुमचं. त्यानंतर बारा नंबर फॉर्म तुम्ही तुम्हाला सांगेल किंवा ऑनलाईन भेटल्यानंतर ती मिळतो, आरटीओ पण मिळतो, लक्षात ठेवा. संचालकाचे कागदपत्र, त्यासाठी तुम्हाला एक मेकॅनिकल इंजिनियर लागतो, लक्षात ठेवा. त्यानंतर जो ओनर आहे त्याचं ड्रायव्हिंग लायसन्स, इथं सगळं तपशील मध्ये आहे, लक्षात ठेवा. संचालकाचे कागदपत्र, त्याप्रमाणे पोलीस चारित्र्य पडताळणी अहवाल, driving licence, Aadhaar card, PAN card, light bill, बँकेचे स्टेटमेंट सहा महिन्याचं, आयकर कर तीन वर्षाचा, लक्षात ठेवा. प्रशिक्षकाची कागदपत्रे, प्रशिक्षकाची कागदपत्रे अशा पद्धती आहेत. पोलीस चारित्र्य पडताळणी अहवाल, ड्रायव्हिंग लायसन्स, दुचाकी व चारचाकी किमान पाच वर्ष जुने, Aadhaar card, PAN card, light bill, register agreement, लक्षात ठेवा. I T I certificate in motor mechanical, diploma आणि डिग्री इन मोटर मेकॅनिकल, लक्षात ठेवा. Engineering, automobile engineering mark list, शाळा सोडल्याचा दाखला, लक्षात ठेवा हे. ओके, प्रतिज्ञापत्र, ॲफिडेव्हिट शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती नोटरी करणे गरजेचं आहे. जागेचा तपशील, त्यानंतर जागेचे किमान क्षेत्रफळ अडीचशे स्क्वेअर फूट, लक्षात ठेवा. इथं मी सांगितल्याप्रमाणे त्यापेक्षा जास्त कितीही चालेल.
लक्षात ठेवा. रजिस्टर रेंट अग्रीमेंट किमान पाच वर्षाचं तरी पाहिजे तुम्हाला मुदती करता. लाईट बिल, दुकानाचे ब्ल्यू प्रिंट, ब्ल्यू प्रिंट मध्ये तुम्हाला दाखवावं लागतं की हे आमचं दुकान आहे, त्यासाठी लागतं, लक्षात ठेवा. इंडेक्स टू मनपा टॅक्स पावती, ग्रामपंचायत टॅक्स पावती, पार्किंग आणि शौचालय. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला लक्षात ठेवा, गाडी लावण्यासाठी तुम्हाला पार्किंग आणि शौचालय जे तुमचे स्टुडंट येणार आहेत त्या त्यांच्या सोयीसाठी सोयीसाठी शौचालय, संमतीपत्र सोसायटी, अपार्टमेंट, दुकान मालक, वाहन तपशील लक्षात ठेवा. वाहनासाठी वाहन तुम्हाला घेणं गरजेचं आहे. किमान दुचाकी आणि चार चाकी दोन असले तरी चालतील. असं नाही ड्रायव्हिंग स्कूल ओपन करण्यासाठी तुम्हाला पाच पाच गाड्या, तीन तीन गाड्या, चार चार गाड्या पाहिजे. तुम्हाला किमान एक टू व्हीलर आणि एक फोर चार चाकी वाहन लागणार आहे. ओके, चालकाचे नाव असणे बंधनकारक आहे, संचालकाच्या नावानेच पाहिजे, लक्षात ठेवा. आरसी नोंदणी प्रमाणपत्र, वाहनांचा विमा, इन्शुरन्स, प्रदूषण प्रमाणपत्र, पीयूसी, वाहनांचे फोटो चारही बाजूनी, फ्रंट बॅक राईट लेफ्ट बाजूनी तुम्हाला पाहिजे फोटो, लक्षात ठेवा. शासकीय शुल्क दहा हजार रुपयाची पावती असते, लक्षात ठेवा. ड्रायव्हिंग स्कूलला इतका भरणा केल्यानंतर दुहेरी नियंत्रण पडेल पॅन्डल बसवण्याची परवानगी घेणे, म्हणजे ड्युअल कंट्रोल असतं, लक्षात ठेवा. गाड्यांना, ड्रायव्हिंग स्कूलच्या गाड्यांना जे ड्युअल कंट्रोल पॅन्डल असतो त्याची पावती भरायची, पावती भरून ते ड्युअल कंट्रोल करता येतं, ते लक्षात ठेवा. Okay, B T B A I नमुना बावीस व सतरा दुहेरी नियंत्रण बसवल्याचे सर्टिफिकेट, म्हणजे तुम्हाला काय सांगितलं, जे ड्युअल कंट्रोल बसवणार आहे आपण त्याचं एक सर्टिफिकेट असतं, जे ड्युअल कंट्रोल बसवतात लक्षात ठेवा, त्यांचं सर्टिफिकेट घेणं गरजेचं असतं. दुहेरी नियंत्रण पॅनलचे पासिंग आळंदी रोड कार्यालयात हे पासिंग होतं ड्युअल कंट्रोलची. अन्य सुविधा, ऑफिसचे फोटो लक्षात ठेवा, ऑफिसचे फोटो लागणारे तुम्हाला आतून बाहेरून, पार्किंगचा फोटो, रोड मॉडेल प्लॅन, कायद्याची पुस्तके लक्षात ठेवा. मी तुम्हाला सांगितलं रोड मॉडेल प्लॅन मीन्स काय, तुम्हाला जो रोड मॉडेल प्लॅन असतो हा माझ्याकडे छोटा आहे, मोठा पण प्लॅन आहे तो तुम्हाला दाखवल मी रोड प्लॅन. कायद्याची पुस्तके जे तुम्हाला माहिती जी ड्रायव्हिंग स्कूलची पुस्तके असतात ती तुम्हाला मी दाखवतो. ऑफिसचे फोटो असे लावायचे, लक्षात ठेवा. ऑफिसचे फोटो लावल्यानंतर रोड मॉडेल प्लॅन असा लागतो, लक्षात ठेवा. रोड प्लॅनचे फोटो फाईलला लावायचे. त्यानंतर हे जे तुम्हाला सांगितले त्याप्रमाणे हे अशी पुस्तकं लागतात, लक्षात ठेवा. मोटर यांत्रिक, मोटर यांत्रिक प्रथमोपचार, मोटर अपघात नुकसान भरपाई, कार ड्रायव्हिंग, कार एक, सगळं हे टोटल लक्षात ठेवा. मोटर वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी हे पण पुस्तक लागतं. असे फाईल लावायचे, फोटो काढायचे, लक्षात ठेवा. त्यानंतर टॉयलेटचा फोटो, गिअरबॉक्स, सिग्नल सांगितल्याप्रमाणे तो सिग्नल लक्षात ठेवा. सिग्नल, इंजिन, हे इंजिनचा फोटो काढून लावलेला आहे मी. इंजिन, टूल किट, फर्स्ट एड I D लक्षात ठेवा. पंक्चर किट, ही अशी तुम्हाला फाईल तयार करणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. ह्या तरी लक्षात ठेवा, जरी तुम्हाला अशी फाईल तयार करायची आहे आणि फाईल तयार करून आरटीओ मध्ये सबमिट करावं लागते. जरी तुम्हाला काही समजलं नसेल आणि कोणाला ड्रायव्हिंग स्कूल ओपन करायचं असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. माझ्या ड्रायव्हिंग स्कूलचं नाव आहे Amanthi motor driving school आणि युट्यूबला आपलं चॅनल आहे अमंती मोटर ट्रिक्स, लक्षात ठेवा. ड्रायव्हिंग बालाजीनगरला आपलं ऑफिस आहे. काय कळालं नसेल तर मला कमेंटमध्ये करा, कमेंट करा, मी तुम्हाला सांगेल. ओके.